अद्वैतची काय अवस्था झाली असेल, कसे वागवत असतील त्याला. तू प्लीज प्लीज मला आता शांत करू नको. अगं मग नुसतं विचार करून काय होईल? फोन कर आणि विचार. एक काम करते, व्हिडिओ कॉल करूया. म्हणजे अद्वैत कसा आहे, त्याचं काय चाललंय, तिथे काय काय होतंय ते सगळं प्रत्यक्षच बघ ना. थांब, मी लावतेच फोन.
अद्वैतराव, त्यो अगोदर गोडाचा घास.
गोडाचा ठीक आहे.
एक मिनिट, एक मिनिट, मी फोटो काढते.
कशाला?
रोहिणी आत्या.
आई,
अद्वैत तू हे काय करतोयस?
आई अगं मी काय नाही, मी जेवतोय. मी नंतर बोलू का तुझ्याशी? Okay bye.
अरे पण
नाही ठीक आहे, नको फोटो वगैरे काय.
या सरोज वहिनी, तुझ्या तोंडावर फोन कट केलाय अद्वैतने. कसा आहे हा बघ ना. आतापर्यंत मला असं वाटत होतं की अद्वैत त्याच्या मनाविरुद्ध गेलाय खरेंकडे, पण तिथे तर सोहळाच सुरू आहे. कलाला स्वतःच्या हाताने घास भरवत होता हा. तू इतकी टेन्शन मध्ये आहेस आणि तो एन्जॉय करतोय. सासूरवाडीत त्याचा पाहुणचार चाललाय मस्त. पण एका अर्थी हे बरंच आहे म्हणा, म्हणजे याच निमित्ताने कला आणि अद्वैतला एकमेकांसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करता येतोय ना. बरंच आहे, चांगलंच आहे. आता कला आणि अद्वैतचा संसार मार्गी लागतोय असं वाटतं. रोहिणी हे बघ तू.
प्रिया,
कसा आहेस?
मस्त. Priya, you looking so stunning.
Thank you so much. I missed you a lot.
I missed you too. By the way, Mahabaleshwar plan is on.
हात सोड. कोण आहेस तू?
Naina तू?
हो मीच. थांब, तुझ्याशी तर मी बोलणारच आहे, पण आधी हिला बघते. काय ग, कोण आहेस तू आणि इकडे काय करतेस? Just go, okay? Just shut up. Rahul, what nonsense is this?
Priya, I explain it to. Naina, तू इथं काय करतेयस?
हो रिअली? मी इथे काय करतेय हा प्रश्न तर मी तुला विचारायला हवा नाही का? कारण तू तर मला म्हणाला होतास की तुझी एक अत्यंत इम्पॉर्टंट बिझनेस मीटिंग आहे म्हणून. मग ही आहे का तुझी ती इम्पॉर्टंट बिझनेस मीटिंग? काय? It's none of your business. Rahul, कोण मुलगी आहे ही? काय चाललंय हे सगळं?
प्रिया, मी तुला सगळं समजावतो. नैना, तू इथून जा आधी.
व्हॉट? बराच ना तू ह्या मुलीसाठी तू मला इथून जायला सांगतोस? नाही, आणि आता तर मी इथून कुठे जाणारच नाहीये. मी इथेच थांबणार आहे.
जोपर्यंत मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाहीये. हे you, Rahul इथे मला भेटायला आला, so please excuse us. Hey you, मला दिसतंय तू वेगळं सांगण्याची गरज नाहीये. हे बघ, मला आणि राहुलला एका अत्यंत महत्वाच्या टॉपिकवर बोलायचं आहे, त्यामुळे बऱ्या बोलाने तू इकडून निघ, कळलं?
प्रिया,
हॅलो, मी बोलते ना तुझ्याशी, मग इकडे माझ्याकडे बघायचं, तिकडे काय? आणि मी सांगितलं ना तुला इथून जा म्हणून, मग गपचूप इकडून फुटायचं, कळलं? चल निघ.
प्रिया, Priya, Priya, माझं ऐकून तरी घे.
Rahul, this disgusting.
प्रिया, प्रिया, नैना, तू इथं काय करतेस? तू माझा पाठलाग करतेस?
नशीब मी तुझा पाठलाग केला म्हणून तुझं हे प्रकरण मला कळलं तरी.
नैना, काय वियर्ड वागणं आहे हे? डोकं फिरलंय का तुझं?
मग काय करू मी, सांग ना काय करू? आज तुझा पाठलाग केला ना म्हणून तुला रेड हँडेड पकडलाय तरी मी.
नैना, अर्धवट माहिती असताना कन्क्लुजन्स काढू नयेत. ही मुलगी कोण होती हे माहिती तरी आहे का तुला? अगं ही आमची क्लायंट आहे, नाईक इंडस्ट्रीजच्या ओनरची मुलगी आहे ही.
I don't care, okay? I really don't care. आणि काय रे, ही काय पद्धत आहे वागण्याची? असं कोण क्लायंटला हग करतं आणि हातात हात घेऊन बसतं? तू मला वेडी समजलास का? मी परत एकदा सांगते राहुल, मला फसवण्याचा प्रयत्न करू नकोस, खूप महागात पडेल.
झालं नाही? सगळी फालतू बडबड करून झाली तुझी. फॅशन इंडस्ट्रीमधल्या लोकांना ग्रीट करायची हीच पद्धत असते. आपला क्लायंट आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे आणि किती स्पेशल आहे हे दाखवून द्यायची पद्धत असते ही. नाही, पण तुला काहीच नाही फरक पडणार ना. तुला प्रत्येक ठिकाणी तुझा मिडल क्लास ॲटिट्यूड घुसवायचाच आहे. आमच्यासारख्या टॉप क्लास फॅमिलीजची हीच स्टाईल असते. पण तुम्ही मूवीज बघता आणि मूवीज बघून तुम्हाला असं वाटतं की यांचं सगळं असंच असतं. नाही ना, सगळ्या मीटिंग्स ऑफिसमध्ये होत नाहीत. आणि तुम्ही मूवीज बघता आणि तुम्हाला वाटतं की सगळ्या मीटिंग्स अशाच होतात, हे असंच वागतात आणि आपले अझम्पशन्स करून मोकळे होता.
पण राहुल तू तर
शी, नाही ना, आता ना मलाच गिल्टी वाटते. आणि नाही ना, ह्या सगळ्याची चर्चा होईल, तुझ्या मिडल क्लास ॲटिट्यूडची पण चर्चा होईल आणि क्लायंट हर्ट झाली ते वेगळंच. जाऊ दे, मी निघतो आता, मला ना खूप इम्पॉर्टंट काम आहे.
राहुल, राहुल ऐक ना, I am sorry. I guess me over react केलं, मी एवढं रिॲक्ट करायला नको होतं. अरे पण मी तरी काय करू? मी तुला त्या मुलीला असं हातात हात घेऊन
याचा अर्थ आहे तुझा माझ्यावर विश्वासच नाहीये. तू असं ठरवून टाकलंयस की राहुल आपल्याला फसवतोय.
नाही नाही, तसं नाहीये. I trust you, I really trust you. I am sorry Rahul, me sorry म्हणतेय ना.
It's okay, जाता तू इथून, नंतर बोलू आपण.
तू माझ्या आईचा मान राखलास म्हणून मी तुला आघास भरवते. आणि तू फोन ठेवायला नको होतास. सरोज मॅडमना नसेल आवडलं ते. तू त्यांच्याशी बोलायला हवं होतंस.
माझ्या आईशी मी कसं बोलायचं, कसं वागायचं ते मी ठरवेन. तू सांगायची गरज नाही. ठीक आहे.
ती मुळ्याची कोशिंबीर,
आणि हे
ते पाटवडीचं सांबार.
पाहिलंस का काजे, तू म्हणत होती मुळ्याची कोशिंबीर आवडणार नाही आणि जावई बापूनी बघ एका घासात.
शे, आपल्याला नाही आवडत मुळ्याची कोशिंबीर, यांनी एका घासात खाल्ली.
थांबा मी अजून वाढते, त्यांना आवडली.
नाही नको, मला मुळ्याची कोशिंबीर आवडत नाही म्हणून लगेच संपवली. कसं आहे, आवडत नसल्या तरी वाट्याला आलेल्या काही गोष्टी पचवाव्याच लागतात.
सांभाळून नीट पचल्या नाही तर त्याच गोष्टींमुळे अजीर्णही होऊ शकतो. काय झालंय? कसला एवढा विचार करता?
तायडे, तू टेन्शन घेऊ नको. तू आपल्या आई बाबांना ओळखतेस ना? त्यांचा लाडका जावई आलाय, त्यामुळे त्यांना असं वाटतंय का अमेरिकेचा प्रेसिडेंटच आलाय कोणी. बघावा तेव्हा त्याला हे आवडेल का, त्याला ते आवडेल का, हे असं चालेल का, मग आपण असं बसूया, मग असं उठूया. ते काय
काजू तुला ठाव नाही, जावई घरला येणं म्हणजे काय असतं ते हे आईबाप झाल्याशिवाय नाही कळणार तुला.
तायडे, पण तुझ्या नवऱ्याच्या नाकावर ना जाम राग आहे. मी तर बोलते त्याला ना सरळ इग्नोर मारा, कसा लाईनवर येतो बघा.
थोबड फोडू का काजू तुझं? काय बोलायलीस का? तोंडाला येईल ते बोलते बाई. जावई घरला येणं म्हणजे देव घरला येणं आणि त्याला खुश ठेवणं ना म्हणजे आपल्या लेकीला खुश ठेवण्यासारखं आहे.
आई एवढं काय हवं? देव कसला? माणसासारखा माणूस आहे तो. आणि माणूस कसला? माणूस घाणा एक नंबरचा.
अरे बास, उगा चिडचिड नका. अद्वैतरावांनी इथे एक रात्र राहावं असं आम्हाला वाटायला, तर त्यासनी कुणी सांगावं, कसं सांगावं ते समजेना झालं.
बाबा मी तर म्हणते जाऊ दे ना त्याला. हे बघा, जेवणाचं सगळं झालेलं. अगं गर्भश्रीमंत चांदेकर आहे तो, त्याला आपल्या या गरीब साध्या घरात नाही राहता येणार. आणि थांबला तर परत कटकट करेल, पिरपिर करेल दिवसभर की हे का असं आहे, हे मला नाही चालणार, असं नाही तसं नाही. आणि तुम्हाला सारखं वाटत राहणार की आपणच चुकतोय, आपणच कमी पडतोय. नकोच ते, तो गेलेलाच बरा. नाही आई, हे बघ, तो रीतीभाती पाळण्यासाठी इथपर्यंत आला हेच खूप आहे.
खूप टाइमपास झाला या घरात, आता निघायला बस झाला. घड्याळ, नयना दिनकर खरे, 17th, 15 तारीख म्हणजे हे बिल अगदी परवाच आहे. ते पार्सल या घरात परवा दिवशी आलं याचा अर्थ नयना खरे.
ब्युटी प्रोडक्ट्स जितकं मी या खरे फॅमिलीला ओळखतो त्याच्यावरून हे नक्कीच सांगू शकतो की हे प्रोडक्ट्स नयनाच वापरू शकते. याचा अर्थ 100% नयना या घरात आहे. यावेळी यांना डिरेक्टली विचारणार नाही, कारण मी या लोकांना काहीही विचारायला गेलो तर हे पुन्हा खोटं सांगून मला फसवतील. मग अशी कपड्यांच्या बाबतीत हेच तर केलं, पण इथे नक्की काय चाललंय मला कळायलाच हवं. त्या फॅमिलीचा नक्की प्लॅन काय आहे, काय चाललंय, काय लपवत आहेत, सगळं शोधून काढायला हवं. पण त्यासाठी मला इथे राहावं लागेल. ते थांबू. I mean मी स्वतःहून इथे थांबणार आहे हे असं कसं सांगू त्यांना?
आई, इथे या, इथे बसून करा की. हा, बसा बसा. हो क्या?
नाही नाही, ठीक आहे, मी
ते काय सांगत होतो अद्वैतराव, तुमची गाडी धुवून घेतली बरं, म्हणजे आमच्या राकेटनं धुतली आहे, एकदम चकाचक केली. हा
ठीक आहे.
थांबा थांबा, ह्या मिठाया जाताना घरी घेऊन जा. चांगल्या दुकानातली आहे समध्यासनी वाटा, आम्ही दिली आहे म्हणून सांगा.
काय खोटारडी माणसं आहेत ही, गोड बोलून फसवत आहेत. मिठाई काय देत आहेत, गाडी काय धुवून ठेवली आहे, बाहेर काढायलाच बसलेत सगळ्या. नाही नाही, मी पण असं जाणार नाही. यांना एक्सपोज केल्याशिवाय इथून बाहेरच जाणार नाही मी. फक्त एकदा कोणीतरी थांब म्हणा, कोणीतरी म्हणा, काय म्हणा ना.
अगं बाई, खोकला. अहो, पाठ ठोकता की. अद्वैतराव, सावकाश. त्यांच्या आई आठवण काढत असतील.
वाटते ना बरं.
ठीक आहे मग
अद्वैतराव काय म्हणतो तो,
बोला ना.
म्हणजे
नाही नाही, बोला बोला.
आबासनी आमचा नमस्कार सांगा. म्हणजे त्यांनी तुम्हाला आणि कलाला इथं पाठवलं, अफसर खरंच लय उपकार केले.
येस येस, आबा काय आहे, आबांना सगळं रीतीप्रमाणे परफेक्टच लागतं. मग तसं सगळं झालंय ना?
वय, मी बोलले होते तुम्हाला, यांना सांगितलं होतं मी.
हा मग झालं ना सगळं, म्हणजे की थांबायचं असतं.
वय नाही तसं म्हणाल तर अद्वैतराव थांबायचं असते, पण तुम्ही नाही थांबला तरी चालतंय. म्हणजे तुम्हाला तिथं राहणं अवघड झालंय दिसतंय की आम्हाला.
हा
ए काजे जा, ते बॉक्स नेऊन ठेव की गाडीत. हा
एकदा कन्फर्म करा, म्हणजे रीत पूर्ण नाही केली तर काही होत नाही ना, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे ना?
याला काय एवढं पडलंय?
ते कसं आहे, आपल्या मान्यानं मान्यावर असते. तुम्ही राहिला तर आवडेल, पण नाही राहिला तर तुमची इच्छा, तसं काही नाही.
हो खरं आहे. मग नाही राहू दे, मी आज थांबतो, राहतो आज.
अद्वैतराव वा, हे बेस झालं. खरंच थांबताय तुम्ही?
हा, काय सगळं परफेक्ट असलेलं आवडतं मला. आणि शिवाय आबांचं सांगितलं ना मी त्यांना, काय रीती सगळ्या पूर्ण झालेल्या हव्या असतात. आणि असंही आलोच आहे ना इथे, मग राहतो, म्हणजे जे कस्टम आहे ते पूर्ण होईल, मग सगळं परफेक्ट होईल.
हा होय,
चालतंय चालतंय, तुम्ही राहिलात ना तर आमचा आनंद गगनात मावणार नाही.
होय खरं आहे. पण अद्वैतराव म्हणजे कसं आहे ना, आमचं हे घर म्हणजे जरा अडचणीच.
हा ठीक आहे, ऍडजस्ट करू थोडं.
तुझ्या नवऱ्याला मध्येच काय होतं ग?
का तू थोपट पडेल तोंडाला आवर खाल की तुझ्या. अगं इन मिन तीन खोल्यांचं घर आपलं, हातवायचं ऐकलं तर काय म्हणतील ते? हा, एक काम कर, तू नैनीच्या रूम मध्ये जायचं आणि तिथं झोपायचं, आणि कला आणि अद्वैतराव तुझ्या खोलीत झोपतील. हा चला झोपायची तयारी करूया. अहो थकले असतील हो जावई बापू.
का असं काय मोठा ओझं उचललाय त्याने?
सांगते तुला, चल चला चल. अगं पण
हा असा अचानक कसा काय थांबला?
अद्वैत, ओ दाजी,
काय आहे? मला नको असलं काय, पिऊन टाक.
पिणार असशील तर पी, नाही तर मी पिते.
ही असं का बघते माझ्याकडे? हे एक सेकंड, तू काय चाललंय नक्की? तू अशी एक सेकंड, तू अशी जवळ येऊ नकोस. हॅलो, मी काय सांगतो तुला, तू एक सेकंड.
नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण खूप छान आणि रंजकदार असा एपिसोड पाहणार आहोत. येथे आता जी काही मुक्त असते तिला आता चॅलेंज दिलेलं असतं, ते म्हणजेच की सावनीने. सावनी तिला म्हणत असते की मुक्ता, तू मला आता कंप्लीट करून दाखव आणि तू जर मला कंप्लीट करून दाखवलंस तर मग बोलूयात की तू माझ्यासाठी किती योग्य आहेस आणि त्याचबरोबर तू मला कंप्लीट करून दाखवलंस तर मग मी तेव्हाच मी मागे फिरेल आणि तुला यांची जी काही मॉडेल आहे ती घोषित करेल, असे इथे तिने सांगितलेलं असतं. आणि त्यानुसारच आता इथे जी मुक्ता आहे ती आता मॉडेलिंगसाठी तयार झालेली असते. तर प्रेक्षकांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे जे काही लकीनं सागर कोळीकडून पैसे घेतलेले असतात, सुरुवातीला 1.5 लाख आणि त्याचबरोबर त्यानंतर सुद्धा त्यांनी काही पैसे मागितलेले असतात.
आणि ते पैसे कशासाठी हवेत हे मुक्ताने विचारलेल्यानंतर त्यानं काहीच उत्तर दिलेलं नसतं आणि तो सतत तिला म्हणत असतो की तुम्ही माझ्यावरती का आणि कशासाठी संशय घेत आहात, मी काही एक चुकीचं करत नाही असं सुद्धा इथे तो म्हणत असतो. पण प्रेक्षकांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे लकी हा वेगळ्या वळणाला जाताना आपल्याला पाहायला दिसून येत आहे. कारण लकी हळूहळू करून त्याचे जे काही चुकीचे कारनामे आहेत, त्यांनी केलेल्या ज्या काही चुकीच्या सवयी आहेत तो आता तो लपवून ठेवत असतो आणि याचाच मुक्ता आता पूर्णतः पडदाफाश पाडताना आपल्याला दिसणार असते. इथे आता मुक्ता जे काही सावनीनं चॅलेंज केलेलं असतं ते मुक्ताला काही कळण्याआधच जो काही सागर कोळी आहे त्याने ते एक्सेप्ट केलेलं असतं आणि हे चॅलेंज एक्सेप्ट केल्याच्या नंतर सागरने तिला स्पष्टपणे सांगितलं की काही जरी झालं तरीसुद्धा मला हे मान्य आहे आणि त्याचबरोबर एक पती म्हणून मी मुक्ताच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणार आहे असं इथे सांगितल्याच्या नंतर मुक्ता खूप जास्त टेन्शनमध्ये येते आणि ती त्याला म्हणत असते की तुम्ही हे काय करून ठेवलेलं आहे, मी ॲज अ डॉक्टर आहे आणि त्याचबरोबर मला या गोष्टी जमणार सुद्धा नाही आहेत आणि तुम्ही कसं काय हो म्हणू शकता, ती सावनी आहे, मी कधी मॉडेलिंगचा सुद्धा विचार केला नव्हता, तुम्ही असं बोलायला नको होतं असं सुद्धा इथे ती म्हणत असते. पण प्रेक्षकांनो, महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजेच की इथे आता जो काही सागर कोळी आहे त्यानंतर इथे मुक्ताच्या वतीनं हो म्हणून सांगितलेलं असतं. मुक्ता जेव्हा गिवअप करते तेव्हा इथे सागर तिला खूप जास्त काही गोष्टी सांगत असतो आणि तो तिला म्हणत असतो की प्लीज तुम्ही असं काही बोलू नका जेणेकरून तुम्हाला त्रास होईल आणि सईला सुद्धा आवडणार नाही की तिच्या मम्माने तिच्या आईनं मानलेल्या मुक्ता आईनं अशी माघार घेतलेली आहे, जी तिची सख्खी आहे आई आहे तिला आज ती सपोर्ट करत नाही तर ती आज सर्वात जास्त सपोर्ट तुम्हाला करत आहे हे सुद्धा इथे सागर तिला समजावून सांगताना आपल्याला दिसत आहे. तेव्हा इथे सागरने जी काही गोष्ट इथे मुक्ताला समजावून सांगितलेली असते त्याच गोष्टीला धरून आता मुक्ता पुढचं हळूहळू एक एक पाऊल टाकणार असते. कारण प्रेक्षकांनो, सावनी ही खूप खतरनाक आहे आणि त्याचबरोबर सावनीने कुठल्या पद्धतीने तिला आता समजावून सांगितलेलं आहे ही सुद्धा गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. आणि प्रेक्षकांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता मुक्ता खूप जोमाने तयार होत असते आणि प्रत्येक गोष्ट ती अगदी मनापासून करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे आता इंदिरा कोळीला जेव्हा ही गोष्ट कळते तेव्हा इंदिरा कोळी म्हणत असते की मुक्ताला जे काही लागेल सागर तू ते सर्व गोष्टी इथे तू द्यायच्या आहेस. आणि जेव्हा मुक्ता ही तेथून तिच्या माधवी गोखलेंकडे जाते आणि माधवी गोखलेंकडे गेल्याच्या नंतर जेव्हा माधवी गोखलेला ही गोष्ट कळते की मुक्ता मॉडेलिंग म्हणून करायला तयार झालेली आहे तेव्हा तिला धक्काच बसतो की मुक्ताने अगोदर तर नाही म्हटलेलं होतं आणि आता ती मॉडेलिंग म्हणून करण्यासाठी कशी काय तयार झालेली आहे. पण प्रेक्षकांनो, जबरदस्त असा ट्विस्ट या मालिकेमध्ये आलेला असतो तो म्हणजेच की इथे जे काही काउन्सिलिंगसाठी आदित्यला जायचं असतं तो अजिबातच जात नसतो आणि तो सतत इथे सावनीच्या मागे मागे लागलेला असतो. तो तिला म्हणत असतो की नाही मम्मा मी जाणार नाहीये, तू माझ्याबरोबर चल. पण इथे सावनी म्हणत असते की तुझी मम्मा ग्रेट आहे आणि त्याचबरोबर तिला आता ऑफिसमध्ये जायचं आहे, खूप महत्त्वाची मीटिंग आहे असं सुद्धा इथे ती तिला सांगत असते.
तर प्रेक्षकांनो, आता इथे जी काही मुक्ता आहे ती छान तयार होत असते आणि कुठली साडी घालावी यावरच तिचं खूप काही चाललेलं असतं. तेव्हा सागर हा तिला मदत करतो आणि ती सुंदर अशी ब्लॅक कलरची साडी घालत असते. आता जेव्हा ती ऑफिसमध्ये जाते तेव्हा आता सर्वजण तिला पाहतच असतात की कारण मुक्ता कशी दिसते. पण इथे सावनीला खूप जास्त वाईट वाटत असतं, तिला खूप जास्त त्रास होत असतो की मुक्ताने हे सर्व काही केलेलं आहे आणि मुक्ता एवढी छान दिसत आहे, त्यामुळे आता सावनीला राग येणं हे साहजिकच आहे. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग हा मात्र खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे आणि तो पाहायचा असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुढील भागामध्ये आपण खूप जास्त इंटरेस्टिंग असा एपिसोड पाहणार आहोत, तो म्हणजेच की इथे सावनी ही मुक्ताला मुद्दामूनच हर्ट करत असते आणि तिथे तिच्या जे काही दंड आहे त्याला ती पकडते आणि तिच्या जे काही ब्लाऊजचं स्लीव्ज आहे त्याला ती फाडल्याचा प्रयत्न करत असते आणि एवढा ती रागराग करत असते. तेव्हा इथे सर्वजण पाहतात आणि मुक्ताला खूप जास्त वाईट वाटत असतं. तेव्हा सागर स्वतःचा कोट काढतो आणि इथे मुक्ताच्या अंगावरती घालत असतो आणि तेव्हा मुक्ता तिला जशास तसं उत्तर देते. ती म्हणते की जर नवरा हा खंबीरपणे पाठीशी उभा असेल तर कुठल्याही संकटांना सामोरं जाण्याची त्या स्त्रीची तयारी असते, त्यामुळे माझा नवरा तर माझ्यासोबत आहे, पण तुमचं काय. आणि इथे आता सावनीला हे उत्तर दिल्याच्या नंतर जी मुक्ता सावनी आहे ती तोंडावर पडलेली असते, कारण मुक्ताने ते जशास तसं उत्तर देऊन तिला आता गप्प केलेला आपण पाहत आहोत. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग मालिकांचे डेली एपिसोड्स पाहायचे असतील तर लगेच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून.